नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. निवडणुका जिंकण्यासाठी भाजप आता करणार एकनाथ शिंदेवर कुरघोडी. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महायुतीमधून भाजपसह शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस एक सोबत असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ताकद दाखवण्यासाठी या तिन्ही पक्षात स्पर्धा सुरू झाली आहे. नाशिकमध्ये या स्पर्धेत राष्ट्रवादी तरी सध्या कुठे दिसत नसली तरी शिवसेना व भाजपमध्ये मोठी रस्सीखेच पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये भाजपमध्ये प्रवेश करण्यास इच्छुक असलेल्या सुधाकर बडगुजर, बबनराव घोलप यांच्यासह इतरांना प्रवेश न दिल्याने शिवसेनेत प्रवेश करतील अशी भीती भाजपला होती. तसे झाले असते तर नाशिकमध्ये शिवसेनेची ताकद वाढली असती. त्यामुळे भाजपने आपल्याच पक्षातील आमदारांची व पदाधिकाऱ्यांच्या विरोधाची धार कमी करून मोठा पक्षप्रवेश घडवून आणला. शिवसेनेला शह देणे एवढाच त्यामागचा उद्देश असल्याचं आता स्पष्ट समोर आलं आहे. त्यामुळे बडगुजर हे केवळ निमित्त होते. नाशिकमध्ये खरी लढत तर भाजप व शिवसेनेत होताना दिसत आहे. भाजपला नाशिक महापालिकेची निवडणूक कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आहे. त्यासाठी भाजपने महापालिका निवडणुकीसाठी 100 प्लसचा नारा दिला आहे. त्यासाठी भाजपने विरोधी पक्षातील चांगले चेहरे हेरले व शिवसेनेच्या आधी त्यांना गळाला लावत परत भाजप एवढ्यावरच थांबली नाही. भाजपची आता शिवसेना शिंदे गट यांच्या नगरसेवकावरती डोळा असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. भाजपने मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेच्या दोन माजी नगरसेवकांना आपल्या कंपूत घेण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नाशिक रोडवर सिडको या भागातील दोन नगरसेवकांना भाजपात घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शिवसेनेचे हे दोन्ही नगरसेवक देखील पक्षातील अंतर्गत वादामुळे त्रस्त असल्याचे सांगितलं जात आहे. त्यामुळे आता हा भाजपात आल्यास शिवसेना शिंदे गटाला हा मोठा धक्का बसणार आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.